नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण शेतात घाम गाळून पीक पिकवतो, पण जेव्हा तो माल बाजार समिती किंवा APMC मध्ये नेतो तेव्हा नेमका भाव कसा ठरतो? काही वेळा आवक वाढली की भाव का पडतात? अडत्याचे कमिशन किती असते? आणि आपलाच माल परदेशात निर्यात करायचा असेल तर काय करावे लागते? आजच्या व्हिडिओमध्ये आपण APMCचे कामकाज, बाजारभावामागचे अर्थशास्त्र आणि निर्यातीची पूर्ण प्रक्रिया एका सोप्या गणितासह समजून घेणार आहोत. महाराष्ट्रात कृषी उत्पन्न बाजार समिती कायदा 1963 नुसार शेतमालाचे नियमन केले जाते. बाजार समितीमध्ये मुख्य तीन घटक असतात. पहिला म्हणजे शेतकरी, जो उत्पादक आहे. दुसरा अडत्या किंवा कमिशन एजंट, जो शेतकरी आणि व्यापारी यांच्यातील दुवा आहे. आणि तिसरा व्यापारी, म्हणजेच परवानाधारक खरेदीदार. बाजार समितीमधील प्रक्रिया समजून घेऊया. शेतमाल आल्यावर त्याची एंट्री केली जाते. त्यानंतर स्वच्छता आणि प्रतवारी म्हणजेच ग्रेडिंग केले जाते. चांगल्या मालाला चांगला भाव मिळण्यासाठी ग्रेडिंग महत्त्वाचे असते. बारामतीसारख्या प्रगत बाजार समित्यांमध्ये यासाठी यांत्रिक चाळणीची सोय असते. त्यानंतर लिलाव होतो. लिलाव दोन प्रकारे होतात. खुला लिलाव, जिथे व्यापारी बोली लावतात, आणि आता ई नामद्वारे ऑनलाईन लिलाव. बाजारभाव ठरण्यामागे दोन मुख्य गोष्टी असतात, मागणी आणि पुरवठा. हे गणिताने समजून घेऊया. समजा लासलगाव किंवा नाशिक मार्केटमध्ये कांद्याची रोजची आवक 10,000 क्विंटल आहे आणि मागणी 9,000 क्विंटलची आहे, तर भाव स्थिर राहतात. पण जर आवक वाढून 15,000 क्विंटल झाली तर व्यापारी भाव पाडतात. साधारणपणे प्रत्येक जास्तीच्या 100 टन आवकेमागे भावात 70 ते 80 पैशांची घट होऊ शकते. केवळ स्थानिक आवकच नाही, तर इतर राज्यातील उत्पादन आणि देशाची एकूण महागाई निर्देशांक देखील भाव ठरवण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. नियमबाह्य कपाती रोखण्यासाठी सरकारने आता अडत म्हणजेच कमिशन ही खरेदीदाराकडून वसूल करण्याचे नियम केले आहेत. तरीही काही ठिकाणी ती शेतकऱ्यांकडून घेतली जाते. फळे भाजीपाल्यासाठी कमिशन साधारण 6% असते. जर तुम्हाला तुमचा माल थेट निर्यात करायचा असेल तर केवळ APMCवर अवलंबून राहण्याची गरज नाही. द्राक्ष आणि डाळिंब यांसारख्या पिकांसाठी महाराष्ट्रात मोठी संधी आहे. निर्यातीसाठी काही महत्त्वाची कागदपत्रे लागतात. पहिले IEC म्हणजेच Import Export कोड, जो DGFT कडून मिळणारा 10 अंकी कोड आहे. दुसरे APEDA नोंदणी. कृषी माल निर्यातीसाठी अपेडाची नोंदणी अनिवार्य आहे. तिसरे फायटोसॅनिटरी प्रमाणपत्र.
तुमचा माल रोगमुक्त असल्याची खात्री देणारे हे सर्वात महत्त्वाचे कागदपत्र आहे. युरोपला द्राक्ष पाठवायची असल्यास ग्रेपनेट प्रणाली अंतर्गत बागेची नोंदणी करावी लागते. यामध्ये रेसिड्यू टेस्टिंग म्हणजेच औषधांचे उर्वरित अंश तपासले जातात. जर औषधांचे प्रमाण मर्यादित असेल तरच माल निर्यातीसाठी पात्र ठरतो. शेतकरी मित्रांनो, जास्तीचा नफा मिळवण्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवा. रोजचे बाजारभाव MSAMBच्या वेबसाईटवर किंवा ॲपवर चेक करा. माल थेट विकण्यापेक्षा तो स्वच्छ करून प्रतवारी करून विकल्यास 10 ते 20% जास्त भाव मिळतो. व्यापाऱ्यांच्या मक्तेदारीला छेद देण्यासाठी ई नामद्वारे ऑनलाईन विक्रीला प्राधान्य द्या. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.